नमस्कार मंडळी, बाळूनी हे जे दुकान लावलं होतं, ह्या बाळूच्या दुकानामध्ये ह्याला किती किती रुपयाचा नफा झाला, किती रुपयाचा तोटा झाला हे बाळूच्या तोंडून आपण ऐकणार आहेत. आणि बाळूनी जी हिंमत केली ती बिझनेस करण्याची, ती त्यांनी बिझनेस पूर्ण केला का नाही केला, का कुठं कमी पडला, का त्याची दुबकली, ह्या गोष्टी आपण आता त्याच्या तोंडून ऐकणार आहेत. तर बाळू, सगळ्यात अगोदर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा की हा जे धंदा होता हा धंदा प्रॉफिट प्रॉफिटेबल होता का नव्हता?
नाही. हा होता ना, प्रॉफिटेबल होता.
हां, मग तुम्हाला ह्यात नेमकं किती प्रॉफिट झालं आणि किती लॉस झाला आणि कसं कसं झालं हे थोडंसं प्रेक्षकांना आमच्या समजून सांगा.
नाही, लॉस नाही झाला आम्हाला.
बर,
पन्नास हजार रुपये राहिले आपल्याला दहा दिवसात.
मग तुमच्या डोक्यावरचे केस कमी कमी झालेत,
मग ते विचाराने होतेत ना. मग हे प्रॉफिट धंदा करायचा म्हणलं टेन्शन येणार ना.
मग काय विचार केला तुम्ही?
तुमच्यासारखे एक एक गिरायक आल्या पटवावं लागतं त्यांना.
नाही ना, मग टेन्शन येतंय म्हणले, मग धंदा काय ह्याला करायचा आहे?
हा, कशाला करायचं मग, का खाणार आहेत?
मग आता हिथला इथं तर काल लय मोठा माल होता शिल्लक मध्ये, कुठं घरी नेऊन ठेवला काय?
विकला ना ते माल सगळा.
सगळा ऐकलाय का?
हा, काहीच नाही घरी आता सध्या.
आता घरी काहीच नाही? वा वा वा, क्या बात आहे. किती रुपये झाला ना तुम्हाला अंदाजे
पन्नास साठ हजार रुपये राहिले आपल्याला दहा दिवसात.
किती दिवसात? वा, साठ हजार रुपये बाळूनी कमिले आहेत. आणि आता गणपती संपल्याच्या नंतर बाळू त्यातले दहा हजार आम्हाला खर्चणार आहे.
हा, खर्चू ना, काय झालं नाही खर्चायला.
हम्म, म्हणजे हे हे जे बाळ
पन्नास हजार राहिल्यावर खर्चावंच लागत आहे त्यांना.
हे जे बाळूचं प्रेम आहे का, हे बाळूचं प्रेम आम्हाला भेटलं ह्याबद्दल बाळूचे धन्यवाद. आणि बाळूचं तुम्हाला सुद्धा ऑफर आहे बाळूची, असं काही नाही. दहा हजार म्हणलं तुम्ही बी या खायला, का तुम्हाला बी तो खर्च करीन, करतो का नाही?
हा, या करीन ना. हा, करणार ना, काम नाही करणार.
आता खाणारे असले तर खाणाऱ्याला खाऊ घालायला लागन, पिणारे असले तर पिणाऱ्याला पिवा का मग?
शुद्ध शाकाहारी नाही, पिणारा विषयच नाही का. हा, खाणारा आणि शुद्ध शाकाहारी हे दोनच आपल्याकडे.
आणि प्यायचा सिस्टम
प्यायचं सिस्टमच नाही, फक्त पाणी प्यायचं त्यांनी. यार बिसलरी बिसलरी काही पी, ते पिण्याचा शॉर्ट नाही आपल्याकडे.
हा बाकी नाही, बाकी दुसरं काय नाही. तू पिणाऱ्याच्या मोतीला जात नाही.
नाही, जातच नाही, पोहोचल्याच नाही.
हा हा, चांगले चांगले, म्हणजे ठीक आहे. बघा ऐका, तुम्हाला यायचं असलं तर या, तुम्हाला जीव घालीन फक्त बाळा, ह्याच्या पलीकडे काही नाही. बरं बाळा, आपण माल किती रुपयाचा आणला होता टोटल?
साडेसहा लाख रुपये
साडेसहा लाख रुपयाचा माल आणला होता कॅश.
कॅश.
कॅश साडेसहा लाख रुपयाचा माल बाळूने आणला होता. आणि असा तुम्ही तुम्हाला जर धंदा करायचा असेल तर बाळूचं मार्गदर्शन तुम्हाला बाळू करीन. म्हणजे माल कुठून आणायचा, कुठं कसा आणायचा, किती आणायचा, कसा विकायचा, खरेदी काय करायची, हे बाळू तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे.
खरेदी भाव का
त्यासाठी तुमचा कमेंट नंबरमध्ये टाका. आणि तुम्हाला जर पुढच्या वर्षी, आता ह्या वर्षी तर संपला शाट, पुढच्या वर्षी जर हे धंदा करायचा असला तर तुम्ही बाळू नंबर टाका, बाळू तुम्हाला फोन लावून सांगन.
दिव दिवाळीच्या महालक्ष्मी होलसेल दरात मिळेल आपल्याकडे.
हा, आणि आणि आणखीन जर कोणाला पाहिजे असल्या लक्ष्मी होलसेल दरात तर बाळूचा नंबर देऊ शकत नाही, कारण तुम्ही लय फोन लावता. पण ज्याला पाहिजे ते नंबर टाका, म्हणजे आम्ही तुम्हाला त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू.
दिवाळीच्या महालक्ष्मी भेटतील होलसेल दरात.
दिवाळीच्या महालक्ष्मी सुद्धा होलसेलमध्ये बाळूकडे भेटतील, आहे का नाही?
हम्म.
नंबर द्यायचा तो ना, नंबर लय फोन येते, द्यायचा का?
लय नाही नाही, मी कामात असतो, पुन्हा बेजार होईन मी पुन्हा.
हा, आणि हे बघा, हे माळ्याचे व्यापारी, हे हे आहेत कशी व्यापारी आपण?
महालक्ष्मी, गणपती.
महालक्ष्मी, गणपतीचे ठोक आणि चिल्लर विक्रेता हे हे माळव्याचे. आणि हे सेम ड्रेस घातले त्यांनी.
मग आम्ही सेमच धंदा करतो ना जवळपासून एकामेकाला सहकार्य करतो.
हे आणि खरे आतमधली खरी गोष्ट सांगायची म्हणजे दोघाला मी धंदे टाकून दिलेत. ह्याला माळ्यात टाकून दिला आणि ह्याला महालक्ष्मी धंदा टाकून दिला.
त्यांनी टाकला होय, तो तो टाकून दिला आम्हाला.
नाही नाही.
तर उरलेले पैसे मला देऊन टाका संध्याकाळी.
अरे हराम खोरा, तुझ्याकडे पैसे आहेत आमचे.
हिशोब करा संध्याकाळी पैसे.
कायचे
आज तुझ्याकडलेच पैसे देते आम्हाला, पुन्हा व्यापाऱ्याला द्यायचे पुढं.
बघू बघू, चला चला, ओके ओके, चला मित्रांनो, कमेंट करून सांगा.
पैसे दे, पैसे दे आधी तू.